जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb nine seven three. मित्रांनो, भगवान बुद्धांचं भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ आहे याचं वाचन सुरू आहे. त्याच्यामध्ये त्यांचं तत्त्वज्ञान आहे, बाबासाहेबांचं आहे, गौतम बुद्धाचं आहे. हे तत्त्वज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत असं तुम्हा पोहोचायला पाहिजे असं तुम्हाला मनापासून वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, कारण असे केल्याने यूट्यूब हे व्हिडिओ, हे तत्त्वज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे व्हिडिओ बनवत आहो मी, हे व्हिडिओ मला पाहण्यासाठी मी बनवत नाही आहे. जे लिहिलेलं आहे ते वाचून सांगत आहे. हे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका, स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत काळजीपूर्वक ऐका, ठीक आहे, कारण काय लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून सांगत आहे. <clears throat> तर पुढचं प्रकरण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, त्याच्यातील तिसरा खंडा, त्याच्यातील तिसरा खंड झाला, तिसऱ्या खंडामध्ये तिसरा भाग आणि तिसऱ्या भागामधील पाचवा प्रकरण. या प्रकरणामध्ये काय लिहिलं आहे बघा, अतिशय महत्त्वाचं प्रकरण आहे हा, लक्षपूर्वक ऐका. अनित्याच्या सिद्धांताला तीन पैलू आहेत. अनेक तत्वांनी बनलेले वस्तू अनित्य आहे. जे जास्त तत्व एका एका याच्यामध्ये वस्तूमध्ये असतील तर ते अनित्य म्हणजे ते कधी ना कधी नष्ट होतील. व्यक्तिगत रूपाने प्राणी अनित्य आहे, म्हणजे प्राणी पण मरणारच आहेत, अनित्य म्हणजे. प्रतीत समुत्पादन वस्तूचे आत्मतत्व अनित्य आहे. अनेक तत्वे मिळून बनलेल्या वस्तूंच्या अनित्यतेची गोष्ट बौद्ध तत्वतेचा संगत याचे चांगल्या प्रकारे स्पष्ट केलेले आहे. असंग म्हणतो, असंग याने चांगल्या प्रकारे प्रश्न, असंग म्हणजे विकवत आहे. असंग काय म्हणतो, सर्व वस्तू ह्या हेतू आणि प्रत्यय ह्यामुळे उत्पन्न होतात, त्यांना त्यांचे असे अगदी स्वतंत्र अस्तित्व नसते. जेव्हा हेतू प्रत्ययाचा उच्छेद होतो तेव्हा वस्तूचे अस्तित्व उरत नाही, म्हणजे उच्छेद होतं म्हणजे नष्ट होतं, तेव्हा त्या वस्तूचं काही अस्तित्वही राहत नाही. सजीव प्राण्याचे शरीर म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू या चार महाभूताचा परिणाम होय. आणि या चार भूतांचे पृथक्करण झाले की हा प्राणी म्हणून उरत नाही. पृथक्करण म्हणजे ते नष्ट झाले की प्राणीच राहत नाही. अनेक तत्वे मिळून अनेक तत्वे मिळून झालेली वस्तू अनित्य आहेत. हा ह्या वचनाचा अभिप्राय वरील प्रकरणाचा वरील प्रकारचा आहे. सजीव प्राणाच्या अनित्यतेची सर्वश्रेष्ठ व्याख्या अशी करता येईल करता येईल तो नाही, तो होत नाही, तो घडत आहे, तो घडत आहे, म्हणजे बीइंग is becoming या शब्दात करता येईल.
या अर्थाने पाहिले असता जो प्राणी भूतकाळात जीवन व्यतीत करीत होता तोच प्राणी वर्तमान काळात करीत नाही आणि तोच भविष्यकाळात करणार नाही. भविष्यकाळी जो प्राणी असेल तो पूर्वी नव्हता आणि तोच आजही नाही. वर्तमानकाळी जो प्राणी आहे तोच पूर्वी नव्हता आणि पुढेही तोच राहणार नाही. कारण प्र प्रतिक्षणी बदल होत असते, बदल असते थोड्या थोड्या वेळात, थोडा थोडा म्हणजे बदल होतच राहते म्हणा, बरोबर आहे गोष्ट. थोडक्यात सांगायचे म्हणजे मनुष्य प्राणी हा निरंतर प्रयत्नशील प्रयत्न परिवर्तनशील आहे आणि निरंतर संवर्धनशील आहे. आपल्या जीवनाच्या कोणत्याही दोन क्षणी दोन क्षणी तो तोच राहू शकत नाही. अनित्यतेच्या सिद्धांताचा तिसरा पैलू सामान्य माणसाला समजायला थोडा कठीण आहे. प्रत्येक सजीव प्राणी केव्हा केव्हा ना केव्हा तरी मरणार हे समजायला सोपे आहे, परंतु तो जिवंत असताना सारखा बदलत आहे किंवा घडत आहे हे समजण्यास तेवढे सोपे नाही. ते परिवर्तन कसे काय आहे, कसे शक्य आहे? याला भगवान बुद्धाचे उत्तर असे, सर्वच अनित्य असल्यामुळे हे शक्य आहे. सर्वच अनित्य आहे म्हणजे फक्त माने मनुष्य प्राणी नाही, इतर प्राणी नाही, सगळंच पूर्ण सगळंच अनित्य आहे. याच अनित्यतेच्या विचारसरणीतून पुढे शून्यवादाचे रूप उदयास आले. बौद्ध शून्यवाद म्हणून पूर्णपणे निषेध नव्हे, अनासक्तिवाद नव्हे. त्याचा अर्थ एवढाच की या या ऐहिक जगात प्रतिक्षणी परिवर्तन चालू आहे असा त्याचा अर्थ आहे. शून्यतेमुळेच जगात सर्व सक्तीत असक्ती अस्तित्व सॉरी शून्यतेमुळे जगात सर्व अस्तित्व शक्य होते. ही गोष्ट फार थोड्याच लक्षात येते, थोड्यांनाच लक्षात येते. शून्यतेशिवाय जगात काहीही शक्य झाले नसते. सर्व वस्तूच्या स्वभावाच्या अनित्यतेवरच इतर दुसऱ्या गोष्टी अवलंबून आहेत. लक्षपूर्वक ऐका, तेव्हा तुमच्या लक्षात येईल काय म्हणताय. जर वस्तू सतत परिवर्तनशील नसत्या, नित्य व अपरिवर्तनशील परिवर्तनशील असत्या तर एका स्वरूपातून दुसऱ्या रूपामध्ये जीवनाचे जे उत्क्रमण होते आणि सजीव वस्तूचा जो विकास विकास चालला आहे तो थांबला असता. विकास होणे थांबले असते, बरोबर आहे. कोणत्याही वस्तूमध्ये कसलेही परिवर्तन झाले नसते, कुठल्याही कसलीही उन्नती होणे शक्य झाले नसते जर परिवर्तन नसता झाला तर. जर मनुष्य प्राणी मरणशील अथवा परिवर्तनशील नसता आणि एका स्थितीत जसाच्या तसाच राहिला असता तर तर काय परिणाम झाला असता? असे झाले असते तर मानवजाती प्रगु मा मानव जातीची प्रगती खुंटली असती. शून्य म्हणजे अभाव असे मानले तर मोठीच विकट परिस्थिती उद्भवते. शून्य हा एक बिंदू समान पदार्थ असून त्याला लांबी रुंदी नाही. भगवान बुद्धाचा उपदेश असा की वस्तू सर्व वस्तू अनित्य, अनित्य म्हणजे परिवर्तनशील आहेत. भगवान बुद्धाचा उपदेश. भगवान बुद्धाच्या या सिद्धांतापासून काय बोध घ्यायचा हा अधिक महत्त्वाचा प्रश्न आहे. या अनित्यतेच्या सिद्धांतापासून आपल्याला जी शिकवण मिळते ती साधी सोपी आहे. कोणतीही वस्तूसंबंधी आसक्ती राखू नका, कारण सगळेच काही बदलणार आहे. आसक्ती ठेवायचे नाही, हे माझं आहे, हे माझं, ते माझं, नाही, सगळंच बदलणार आहे. लोकांनी ही अनासक्ती मालमत्ता, मित्र इत्यादी संबंधी ठेवावी. अनासक्तीचा अभ्यास करण्यासाठीच भगवान बुद्धांनी म्हटले की सर्व वस्तू अनित्य आहे, असे गौतम बुद्धांनी या प्रकरणामध्ये, बाबासाहेबांनी या प्रकरणामध्ये लिहिलेलं आहे. जय भीम.